नमस्कार मंडळी, मी AJITA. मंडळी, रत्नागिरी खेडशीचा शिमगोत्सव तुम्ही सर्वजण ऐकून असाल, खूप प्रसिद्ध आहे. प्रचंड उत्साहाने तो साजरा होतो. काल खेडशीला संपन्न झालेला शिमगोत्सव इथे तुम्हा सर्वांसाठी मी ब्लॉग करते आहे. खात्री आहे तुम्हा सर्वांना खूप आवडेल. मंडळी, खरं तर इथे जागा छोटी आहे, पण तरीही या सर्वांचा उत्साह मोठा आहे. येथील सर्व दादा जे आत्ता तरुण वर्ग आहे त्यांच्यामध्ये खूप उत्साह आहे. काय काय करतात ते हा सण उत्साहाने साजरा करण्यासाठी, हे सर्व पाहून या सर्वांचं खूप कौतुक वाटतं. मंडळी, येथील अजून एक मोठं आकर्षण म्हणजे शंकासूर. हा बघा, हा असा फिरत होता आणि याला बघून प्रत्येकाला खूप छान मजा वाटत होती. अप्रतिम सजावट होती. हे वाद्यांचे आवाज, लाइटिंग, ढोल ताशे आणि सर्वांचा उत्साह अप्रतिम, निव्वळ अप्रतिम. मंडळी, ही पालखी नाचवताना पाहून ना अंगावर काटा येतो अक्षरशः. उत्साहाने, आनंदाने, प्रेमाने ती पालखी नाचवत असतात. कमाल असते ती, कशीही उभी आडवी तिरकी केली जाते, पण देव अगदी सुरक्षित असतात. ही गोष्ट खूप भारी आहे.
मंडळी, ही सर्व क्षणचित्र टिपली आहेत माझ्या लेकाने, यश मलुष्टेने. मंडळी, खेडशीचा उत्सव पाहून भारावून जायला झालं ना? मलाही. Thank you, thank you so much.